नमस्कार मंडळी, नवरात्री स्पेशलमध्ये नवरात्रीच्या आधी काहीतरी तयारी करून ठेवावीच लागते. तर आज मी तुमच्यासाठी तशीच एक रेसिपी घेऊन आली आहे. हे आहेत गुळ शेंगदाण्याचे लाडू. उपवासाला मस्त असे एक लाडू खाल्ला की अजिबात टेन्शन नाही सकाळपासून दुपारपर्यंत तरी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. सो मंडळी, माय मी शेंगदाणे भाजूनच ठेवते, पण थोडेसे एकदम हलकेसे गरम करणार आहे. आपण खरपूस असं मंद आचेवर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना मंद आचेवर भाजा, ही टिप्स एक नक्की ध्यानात ठेवा. आता शेंगदाणे भाजून झाले, गरम करून झाले की नंतर आपण हे थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये इथे मी एक किलो शेंगदाण्यासाठी सातशे ग्राम गूळ घातलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. छानपैकी मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि दोन्ही वाटून घ्यायचं आहे. दोन्ही सोबतच वाटायचं आहे, जेणेकरून गुळाने शेंगदाण्याला खूप छान असं बाइंडिंग येतं, म्हणजे जास्त तूप लागत नाही. आता आपण ह्यामध्ये दोनशे पन्नास ग्राम खोबरं वाटून घालायचं आहे अशा पद्धतीने. सोबतच आपण ह्यामध्ये वेलची पूड घालायची आहे अर्धा चमचा. सो मंडळी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, नको असेल तर स्किपही करू शकता. सोबतच भरपूर असे ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतील ते आणि हवे तितके घालू शकता, काही हरकत नाही. गुळाचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. सर्वप्रथम आपण मिक्स करायचं आणि नंतर लागलं तर ह्यामध्ये आपण तूप घालायचं आहे. सो मंडळी, तूप लागतंच, पण ह्यामध्ये जास्त तूप लागत नाही. तूप नसेल तर तुम्ही थोडासा तेलाचा वापर करू शकता, काही हरकत नाही, पण शक्यतो तूपच घाला, खूप छान अशी मस्त चव येते. सो मंडळी, इथे मी एक वाटी तूप घातलेलं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, तरी किमान दोनशे ग्राम तरी तूप असेल, दीडशे ते दोनशे ग्राम. आता पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून नंतर आपण ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे पहा, तरीसुद्धा लाडू वळत नसतील तर तुम्ही अजून थोडंसं तूप ॲड करू शकता. हे पहा, तर मंडळी तयार आहे आपला मस्त असा उपवासाचा शेंगदाण्याचा लाडू. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, ही रेसिपी ह्या नवरात्रीत नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल.